जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेचे The New High School and Junior College Day Junior Ichalkaranji यांच्या वतीने खंजिरे चषक 2025 Under Arm Half Pitch Cricket स्पर्धा इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांकरिता इचलकरंजी शहर व परिसरातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा घेण्यात आली होती. स्पर्धेमध्ये इचलकरंजी परिसरातील आंतरभारती विद्यालय तुकडी ब यांनी प्रथम क्रमांक मिळवला. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस विनायक हायस्कूल इचलकरंजी, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आंतरभारती विद्यालय तुकडी अ या हायस्कूलने मिळवलाय. सामन्यांमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी क्रिकेटचा मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून व्हीनस इलेक्ट्रॉनिक्सचे सर्वेसर्वा श्री संतोष कुमार मगदूम, आयडॉल प्रिंटिंगचे सर्वेसर्वा श्री वासुदेव आदर्श व रंगधाराचे ओनर श्री निलेश मोरे उपस्थित होते. संस्थेचे सेक्रेटरी श्री शेखर पाटील उपस्थित होते, तर अध्यक्षस्थानी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री बी. ए. कोळी सर होते. तसेच हायस्कूलचे पर्यवेक्षक श्री डी. ए. तराळ सर व ज्युनियर विभागाचे पर्यवेक्षक श्री एस. डी. मणेर सर उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांनी स्क्रीन टायमिंग कमी करून मैदानी खेळाकडे लक्ष द्यावं, तसेच खेळामुळे उत्साह, कार्यशीलता वाढते, सांघिक खेळामुळे नेतृत्व गुणांची वाढ होते, शरीर बळकट होतं असं सांगितलं. मन मनगट मेंदू बळकट असेल तर सर्वांगीण विकास होतो. यासाठी विद्यार्थ्यांनी खेळ व्यायामावर भर द्यावा असं अध्यक्ष मनोगतातून श्री बी. ए. कोळी यांनी सांगितलं. सदर कार्यक्रमास हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापिका शारदा पाटील, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.